भारत देश हा लोकशाही प्रधान देश असल्यामुळे व लोकांच्या बहुमताला खूप मोठी किंमत असल्यामुळे निवडणुकांमध्ये देखील ज्या राजकीय पक्षांच्या बाजूने लोकांचे बहुमत जाते त्या पक्षाचे प्रतिनिधी हे विधानसभेत व लोकसभेत निवडून आल्यानंतर जनतेचे प्रतिनिधित्व करतात. त्यामुळे भारतासारख्या लोकशाही देशांमध्ये बहुमताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. अलीकडच्या काळामध्ये इलेक्शन वोटिंग मशीन जनसामान्यामध्ये सर्व स्तरावर संभ्रम शंका निर्माण करीत आहेत. त्याची प्रचिती विविध माध्यमातून लोकांचे प्रत्यक्ष अनुभवही यामध्ये येत आहेत. दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीत ई व्ही एम मशीनचा वापर न करता दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक मतपत्रिकेच्या माध्यमातून घेण्यात यावी व यानंतर होणाऱ्या सर्व निवडणुकांचे मतदान मतपत्रिकेच्या माध्यमातून घेण्यात यावे ही प्रमुख मागणी घेऊन इंडिया अगेन्स्ट महामोर्चा गोल्फ क्लब मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला.
आज नाशिकमध्ये नाशिक वकील संविधान समिती तसेच विविध सामाजिक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिक शहरामध्ये मोठ्या संख्येने ई व्ही एमच्या विरोधामध्ये मोर्चा निघालेला आहे. दिल्लीमध्ये सुप्रीम कोर्टाच्या शेकडो हजारो वकिलांनी मोर्चा काढलेला आहे, आम्हाला ई व्ही एम नको आहे. त्यांनी तांत्रिकदृष्ट्या सिद्ध करून दिलेलं आहे की आम्हाला ई व्ही एम का नको आहे. परंतु निवडणूक आयोग भारत सरकार हा वेळ देत नाही, पन्नास मशीन देत नाही आणि कोणत्याही विषयाला हात घालत नाही. शांत बसलेला आहे, चुपचाप बसलेला आहे. भारत सरकार देखील, मोदी सरकार देखील याचा विषय संपूर्ण माहिती असून देखील शांत बसलेला आहे. एकोणीस लाख मशीन गहाळ झाल्याबद्दलचा विषय सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे, तो अजून निकाली निघालेला नाही. वेगवेगळ्या ठिकाणी मशीन सापडत आहेत, त्याचं स्पष्टीकरण आम्हाला निवडणूक आयोग देत नाही. आता विविध प्रगत राष्ट्रांनी ई व्ही एम मशीन बंद केलेली आहे आणि हा भारत देश, या देशातील सत्ता ई व्ही एमचा आग्रह का धरत आहे हा मोठा प्रश्न आमच्यापुढे निर्माण झालेला आहे.
जर आमच्या मागण्या तात्काळ मंजूर केल्या नाहीत तर इथून पुढे तीव्र आंदोलन या देशात छेडू असे संविधान सम संविधान सन्मान वकील समिती नाशिक यांच्या वतीने सांगण्यात आले. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.